सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज मी एवढं मेकअप करून कुठं चाललेलो आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. तर चला, मी अशी तयार झाली, नॉर्मली तयार झाली, लय नाही भारी. आता आई ते गेलेत, तर आता मला मास्क कुठं ठेवलाय पुरी ना, सगळ्या वस्तू कुठं ठेव. आता कुठे गेला माझा मास्क, मला शोधून द्या. आता मी चाललोय सगळेजण. मम्मीने तर गजरा बिजरा लावलाय. मम्मी.
प्लास्टिकचा, प्लास्टिकचा, प्लास्टिकचा.
प्लास्टिकचा गजरा आहे.
कधी न सुकणारा.
हा, कधी न सुकणार आहे. तर आता मी चाललोय, आता पाय पाय चाललोय. रिक्षा तर नव्हती, तर त्याच्यामुळे आम्हाला पाय पाय जावं लागतंय.
चला ना लवकर.
हेलो गाइस.
नाही, इथं साखरपुडा आहे
मेरे को तो दिखाओ, मेरे को भी दिखाओ ना.
हा.
ते आहे ना.
ही काय?
विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या तिथं नाही का?
यायचं. हे रस्ता असता तर शाळेतून यायचा.
तिकडून तिकडे काय?
हा, मधल्या रस्त्यात. आता आम्ही जुन्या खोलीकडे चाललोय. हा. पाऊल वाट असेल ना, तर तिथून यायचं असं आम्ही. हा, सेम, काहीच बदल नाही. जम. चलो. मम्मी तर गेली बघा, आमच्या पुढं गेली मम्मी. किती पुढं गेली मम्मी.
संकल्पक राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्री माता फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोकमाता अहिल्याबाई होळकर, माता रमाई, माता ताण तुम्ही, आद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा, सकल विद्यापती ज्ञानी संसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत अमुचा खरा भक्त काजा चवदारे संगरी शास्त्र धरिता करी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळीता उजाळिल्या अगतिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघ. अतिशय सुंदर असा हा सोहळा आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर कलवलीला विनंती करतो, त्यांनी सुवर्ण मुद्रिकाचं ताट घेऊन स्टेजवर यावं. या ठिकाणी दोन्ही परिवारांनी या साक्षगंध विधीची आठवण म्हणून मुलासाठी एक सुवर्ण मुद्रिका म्हणजे सोन्याची अंगठी आणि मुलीसाठी सुद्धा एक सुवर्ण मुद्रिका या ठिकाणी आणलेली आहे. अविस्मरणीय असा हा क्षण. या मुलगा मुलीला सुवर्ण मुद्रिका प्रदान करत आहे. सर्वांनी छान टाळ्या वाजवाव्यात. अतिसुंदर, अतिसुंदर, अतिसुंदर. खूपच छान.
Mamma phone.
निशा काय काय चाललं? पुरी, चपाती. वाव निशा. भात, भाजी.
मम्मा. पापड.
का इकडे बसली निशा. निशा हाय बोल. निशा तर लागली बाबा खायला. मम्मीला काय घ्यायचं म्हटलं?
नाही घ्यायचं नाही ताई, तो विषय नाही. ते 300 वाले मला आवडले होते. निकिताला न्यावं लागते, ती पण गाऊनच घालते ना. ती 250 वाला आहे ना. गाऊन.